शिरूर लोकसभा निवडणुकीत कोण खासदार होणार हे उद्या जाहीर होणार आहे. मात्र अजित पवारांनी डॉक्टर amol kolhe यांना दिलेले चॅलेंज पूर्ण होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे निकालाच्या अगोदर स्थानिक rajkaran चांगले जोर धरू लागले. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर sharad pawar गट आणि ajit pawar गट असे दोन गट पडले. त्यात sharad pawar गटाकडून पुन्हा एकदा amol kolhe यांना खासदारकीसाठी संधी देण्यात आली. मात्र ajit pawar गटाला उमेदवार मिळत नव्हता. त्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटील यांना rashtrawadi काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर अजित पवारांनी amol kolhe यांना निवडून कसा येतो हे बघतोच असे चॅलेंज दिले होते. अमोल कोल्हेंनी देखील ajit pawar यांना जसंच तसं उत्तर देत हे चॅलेंज स्वीकारलं होतं. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात दोन्ही उमेदवारांनी एकमेकांवर वैयक्तिक टीका केली होती. त्यामुळे rajkaran वेगळ्या दिशेला देखील गेल्याचं पाहायला मिळालं. या मतदारसंघासाठी शरद पवारांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. त्यात sharad pawar यांच्या पडत्या काळात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना साथ दिली. त्यामुळे कुठेतरी सहानुभूती मिळाल्याचे पाहायला मिळाले. आढळराव पाटील यांनी देखील ajit pawar यांच्या मदतीने प्रचाराची धुरा चांगली सांभाळल्याचे पाहायला मिळाले. अमोल कोल्हेंची 5 वर्षे आणि आढळराव पाटील यांची 15 वर्षांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नुकत्याच झालेल्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीचे उमेदवार amol kolhe हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं, तर आढळराव पाटील पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळालं. मात्र उद्याच्या निकालामध्ये हे चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे शिरूरमध्ये अजितदादांचं चॅलेंज जिंकणार की शरद पवारांची सहानुभूती जिंकणार हे उद्याच्या निकालात स्पष्ट होणार आहे.